तू चड्डी का नाही घातली? झेंडा कुठे तू? दाखव दाखव दाखव. अय्यो, तुला माझी आठवण नव्हती आहे?
तिला सांग मोबाईल आत नको लावू. तिला सांग.
अय्यो,
फोटो काढतो, फोटो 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 फोटो.
ही माझी बहीण आहे आणि मी आलेलो आहे गवंजेला तुला भेटायला. बोलतो
तुला भेटायला.
काय
हे काय झालं होतं आता? हे वरती असं
ते निघलं होतं. हम्म
आता नवीन हेडफोन आणायला लागन तुला.
मी खिचडी कर.
हा पी दे मग मला. लय गोड आहे रे, थोडीशी साखर कमी टाकली वाटतं आज.
नाही
साखर कमी टाकली ना थोडीशी आज?
नाही,
अरे साखर कमी टाकली ना तू आज.
तुझा झेंडा दाखव
अयो,
हम्म.
ते शाळेत गेल्यावर तिथून आणलाय झेंडा.
शाळेत
हा का?
बिस्किट पण दिले ना.
मला आणि बिस्किट.
बिस्किट ते बघ गुड्डे.
तर आपण भेटू आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत good bye.
Bye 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 bye. Life हे सगळं काही.
तू मोबाईल का फेकला खाली?
पण आमच्या टाकलं म्हणून मला राग आलाय.
म्हणून तू मोबाईल फेकला?
हा,
मग मम्मीने तुला मारलं ना?
हा म्हणून राहिला.
काय झालं?
तो दोन महिने राहिला.
चार महिने भोसडीला राहिलो म्हणून त्यांना लागलं,
अय्यो, मला माहितीच नव्हतं.
पडले.
अय्यो, तुला कोण म्हणलं आणि
मला आठवतंय.
हा आठवते.
तुला आठवतंय का?
त्याला पायजमा दिला होता ना ग.
ते काठीने मारतो बिलतो.
हो का?
थांब पाच मिनिटं दे मोबाईल.
नको. Hello, good morning my new vlog. जाऊ?
Hello hello.
hello,
Hello
हे भावना
रुगू, जाऊ का घरी मी?
जा
पोचल्यावर फोन कर म्हण.
जाऊ घरी? तू कधी येणार बोतलीला आता?
पोचल्यावर फोन कर. भोसडी गाव निगडी तू तर.
बरं बरं ठीक आहे, टाटा. रघु जाऊ का?
तो पीस तर नदीला लय मस्त पूल झाले.
तर आपण आता चाललेलो आहे घरी आपल्या भोसरीला. रघु टाटा.
काय?
पोचल्यावर फोन कर.
ठीक आहे ठीक आहे, करतो पोचल्यावर फोन. डग्गू आहे घ्यायचं ना?
किती छान छान आहे. आई मी उपड नाही बाबा उतर.
टाटा रुगू, चल टाटा रुगू,
टाटा कर.
टाटा. रघु लागलाय मागे आता आमच्या, पण आता काय मला घरी जावंच लागेल. यायचं का भोसरीला तुला?
हा यायचं ना,
हा भोसरीला यायचं?
ब्लाऊज दिवा.
यायचं आईला सांग.
मग उद्या ये ना भोसरीला तू.
नाही ब्लाऊज दिवा.
नको नको, उद्या ये तू सकाळी. ठीक आहे, टाटा. काय काय?
मंदिरापर्यंत इकडे येतंय गली.
ठीक आहे ठीक आहे, चल जाऊ का रघु? टाटा.